नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे राळ्यांचे डोसे. राळे हे आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहेत. राळे हे ग्लुटन फ्री आहेत, तसेच त्याच्यामध्ये हाय प्रोटीन आणि फायबरचे प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्या शरीराला ते खूप फायदेशीर आहेत. डायबेटिक पेशंट किंवा ज्यांना वेट लॉस करायचं असेल त्यांच्याकरता हे फार उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग आता आपण हे राळ्याचे डोसे बनवायला काय काय साहित्य लागेल ते बघूयात. इथे मी 2 वाटी राळे घेतले होते. हे राळे तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात पण मिळतील. तर हे 2 वाटी मी राळे 5 तास पाण्यात भिजत ठेवलेले होते. तसेच इथे मी 1 वाटी उडीद घेतलेले आहेत. हे मी अख्खे उडीद घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाव चमचा मी मेथीचे दाणे घातले होते आणि हे पण भिजत ठेवलेलं होतं. आणि इथे अर्धा वाटी मी जाड पोहे घेतलेले आहेत आणि ते पण भिजत ठेवलेले होते. तर आता हे तिन्ही आपल्याला एकत्र करून वाटून घ्यायचं आहे आणि डोशाचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे तिन्ही मी मिक्सरमध्ये घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालूया आणि हे आता छान वाटून घेऊया. आपलं हे डोशाचं बॅटर वाटून झालेलं आहे. आता आपण हे 7 ते 8 तास आंबवायला ठेवायचं आहे. हल्ली प्रत्येक जणांनी आपल्या आहारामध्ये मिलेटचा समावेश केलेला आहे. मिलेट हे आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहेत. आत्ता मी याचं प्रमाण म्हणजे 2 वाटी राळे, 1 वाटी उडीद घेतलेले आहेत मी. त्याच्याऐवजी तुम्ही उडीद डाळ घेतलीत तरीही चालेल. पाव चमचा त्याच्यामध्ये मेथीदाणे घातलेले आहेत आणि अर्धा वाटी जाड पोहे मी भिजवून घेतलेले होते. जाड पोह्यांच्या ऐवजी तुम्ही शिजवलेला भात घेतला तरीही चालेल. आता आपण हे रात्रभर आंबवायला ठेवून देऊया आणि मग सकाळी याचे आपल्याला डोसे घालायचे आहेत. बघा, डोशाचं पीठ किती छान आंबलेलं आहे, मस्त असं फुललेलं आहे. आता हे सगळं छान ढवळून घेऊयात आणि याच्यामध्ये आता आपण मीठ घालायचं आहे.
मी इथे पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घेऊयात. एकीकडे मी तवा तापवायला ठेवलेला आहे. आता आपण हे राळ्याचे डोसे घालायला सुरुवात करूया. हे बघा किती छान झालेलं आहे. तवा छान तापलेला आहे. आता त्याच्यावर आपण डोसा घालूयात. तर साईडने छान तेल सोडूयात. हे बघा, मस्त जाळी पडली आहे छान. आता याच्या सर्व बाजूने आपण ब्रशने तेल लावून घेऊया. हे बघा, मस्त जाळी सुटलेली आहे आणि छान क्रिस्पी असा हा आपला डोसा झालेला आहे. अशा प्रकारे अजून आपण एखाद दुसरा डोसा घालूया आणि मग चटणीबरोबर सर्व करूयात. अजून एक डोसा होईपर्यंत मी याच्याकरता जी चटणी बनवली आहे त्याच्यामध्ये काय काय घातलं आहे ते मी सांगते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मूठ शेंगदाणे घातले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ, लाल तिखट घातलं, दही घातलं आणि ते मिक्सरमधनं फिरवून घेतलं. आणि गेल्या आठवड्यामध्ये मी तुम्हाला जे गाजराचे पराठे दाखवले त्याच्यामध्ये आपण फुटाण्याची चटणी घातली होती, तर या सगळ्यामध्ये मी ती फुटाण्याची चटणी ॲड केली आणि याला वरनं मी छान फोडणी दिलेली आहे. फोडणीमध्ये मी 1 टेबलस्पून तेल, तेलामध्ये अर्धा चमचा उडीद दाल, पाव चमचा जिरं मोहरी, अर्धा चमचा हिंग, पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि मस्त अशी फोडणी करून घेतली आणि ती याच्यामध्ये घातली आणि हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशी झटपट याची मी चटणी बनवलेली आहे. मस्त गरमागरम क्रिस्पी जाळीदार आणि हेल्दी असा आपला मिलेट डोसा म्हणजेच राळ्याचा डोसा तयार झालेला आहे.
तेव्हा तुम्हाला आजची ही हेल्दी रेसिपी आवडली का ते मला नक्की कळवा आणि हे राळ्याचे डोसे तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.